नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ते नेमकं कोणत्या जिल्ह्याचं आहे आणि त्यानुसार भरती कशी होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आता पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार प्रत्येक जिल्हा परिषद अंतर्गत दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहे तर त्यामधील कंत्राटी शिक्षक भरती सुरू झालेली आहे आणि स्टेप बाय स्टेप हे नोटिफिकेशन येत आहे आणि वीस ऑक्टोबर पूर्वी हे सगळे नोटिफिकेशन येणार आहे, कारण वीस ऑक्टोबर नंतर आचारसंहिता सुरू होणार आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटला त्या त्यामुळे गव्हर्नमेंटला वीस ऑक्टोबर पूर्वीच ही सगळी पदे भरायची आहे. त्यामुळे सगळ्या ded B.Ed धारकांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. त्यानुसार आता बघूया आपण की हे जे नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे तर नेमकं कोणत्या जिल्हा परिषदचं आलेलं आहे. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन आलेलं आहे वर्धा जिल्हा परिषदचं आणि त्या संदर्भातलं हे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलेलं नाही, आपल्याला हे माहिती झालेलं आहे. त्यामुळे तातडीने हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. तर या अंतर्गत जे कॅन्डिडेट वर्धा जिल्ह्यातील असेल तर त्यांनी तात्काळ वर्धा जिल्हा परिषदमध्ये प्राथमिक विभागामध्ये जाऊन या संदर्भात चौकशी करावी, तिथून तो फॉर्म कलेक्ट करावा, तो फॉर्म पूर्ण भरावा आणि त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडून लगेच जिल्हा परिषद वर्धा प्राथमिक शिक्षण विभागामध्ये तो जमा करावा. कारण त्या अंतर्गत आपली जी काही निवड आहे त्या आपल्या जवळच्या पंचायत समितीमधील ज्या काही शाळा आहे तर त्या शाळेमध्ये होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती आणि त्यानुसार इतर जिल्ह्यातील उमेदवारही या जागांसाठी फॉर्म भरू शकतात. आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण तात्काळ त्या जिल्हा परिषद मधील प्राथमिक शिक्षक शिक्षण विभागामध्ये जा आणि तिथून ती सगळी माहिती कलेक्ट करून घ्या आणि लगेच फॉर्म भरा. फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये आणि जे काही नवीन नवीन अपडेट येणार आहे या भरती संदर्भातले तर ते आपणास तात्काळ पोहोचवले जातील. त्याचबरोबर आपल्याकडे जर इतर जिल्हा परिषदचं काही नोटिफिकेशन आलेलं असेल तर आपला जो काही ded B.Ed भरती संदर्भातला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याच्यावर शेअर करा, त्याला जॉईन करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी सगळी माहिती तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.